नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते परत एकदा आपल्या न चॅनलमध्ये Sharing is Caringमध्ये. आज नेहमीसारखाच आपला फूड ब्लॉग होणार आहे. तुम्हाला आठवत असेल, आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विनूची पाणीपुरी, प्राधिकरण संभाजी चौकातली विनूची पाणीपुरी एक्सप्लोअर केली होती. खूप सुंदर अशी मस्त टेस्ट असते तिथली. त्याचीच ब्रँच, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपण त्यांची जी नवीन ब्रँच आहे रावेतची ती एक्सप्लोअर करणार आहे. तर तीच रावेतची ब्रँच, तुम्हाला इथली टेस्ट ही माहितीच आहे, मी सुद्धा टेस्ट केली आहे, तुम्हीही टेस्ट केली आहे. इथली टेस्ट माहिती आहे, पण हा स्पॉट आहे रावेतमध्येच भोंडवे बागच्या समोरच सिटी प्राईडच्या इथे आपल्याला इथे विनूची म्हणजे विनूच्या पाणीपुरी बरोबर इथे आपल्याला वडापाव आणि मूग भजी ही सुद्धा टेस्ट करायला मिळणार आहे. तर चला आपण इथली सुद्धा टेस्ट बघूया, या माझ्या बरोबर. बघा, तेच दादा आहे तिथे आपल्याला पाणीपुरी देणार. इथे आपल्याला मिळते विनूची पाणीपुरी. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता केवढी प्रचंड गर्दी आहे. लहान मुलं सुद्धा खूप मजेने खात आहेत मस्तपैकी पाणीपुरी. शाखा क्रमांक दोन, पण जी पहिली पाहिली होती ती संभाजी चौकातली पहिली शाखा आणि ही सेकंड ब्रँच आहे. तर मंडळी, ह्या ताईंच्या हातची गरमागरम सुपर टेस्टी अशी मूग भजी खायला आणि चटकदार असा वडापाव चाखायला नक्की एकदा व्हिजिट करा. एकदा आलात ना की कायम यांचे म्हणजे विनूचे फॅन होऊन जाल. बघा, गरमागरम सुपर टेस्टी असे वडापाव या खायला. इथे पाम ऑइल किंवा सोयाबीन तेल वापरले जात नाही, तर चक्क जेमिनी आणि शेंगदाणा तेल वापरले जाते. म्हणजे कसलीच काळजी नाही, हाना बिनधास्त. झाली गरमागरम मूग भजी तयार. कधीपासून येत आहे तुम्ही विनूची पाणीपुरी खायला?
आम्ही ही ब्रांच इथे ओपन झाल्यापासून नेहमी येतो, ऑलमोस्ट डेली.
नेहमीच येत.
हो, लहान मुलं, आई वडील सगळ्यांना घेऊन येतो.
अच्छा, विथ फॅमिली येता का तुम्ही?
हा हा, हे सगळी फॅमिलीच आहे आमची. <laughs>
कशी वाटते इथली पाणीपुरी?
इथली पाणीपुरी, मुगभजी, इथलं सगळंच फार छान आहे.
छान आहे.
हो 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 आताच ट्राय केली.
मूग भजी पण ट्राय केली आहे? वाव. काय सांगाल प्रेक्षकांना?
अं, इथे या, याचा आस्वाद घ्या. इथलं सगळं हायजीन आहे, व्यवस्थित आहे, टेस्ट पण चांगली आहे.
टेस्ट पण चांगली आहे.
हो.
काय सांगाल तुम्ही विनूज पाणीपुरी बद्दल, कशी वाटते?
अ, एक नंबर टेस्ट आहे. आम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा इथं येतो. माझा मुलगा नेहमी अ, मला हे करत असतो की इकडे आपण पाणीपुरी खाऊया. एक मसाला पुरी आणि एक वडापाव आमचा फिक्स असतो.
ठरलेलं आहे तुमचं इथं आलं
आणि मूग भजी पण खूप टेस्टी आहेत, अ, म्हणजे मी आवर्जून सांगेल.
की.
आणि माझ्या मुलाने एक दिवस खूप हट हट्ट केला तर आम्हाला पार्सल पण घेऊन जायला लागले. तो कधी खात नाही, पण खूप आवडीने खाल्ली अ, त्यांनी.
अच्छा, पण मूग भजी पार्सल. हा,
अ, आणि पाणीपुरी आणि वडापाव तर आमचा फिक्सच असतो.
अच्छा, म्हणजे रेग्युलर कस्टमरच आहात.
<laughs> रेग्युलर हो, आठवड्यातनं दोन ते तीन वेळा असतं आमचं.
हे तुम्हाला कसं वाटतं इथले पाणीपुरी? हा, टेस्टी आहे.
बघा, इथे मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतायत आणि इथे तुम्हाला चाट आयटम जे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील हे सगळे मिळतील आणि खूप खरंच मस्त टेस्ट असते इथल्या चाटची सुद्धा. तुम्ही नक्कीच एकदा इथे आस्वाद घ्या. भोंडवे बागच्या समोर असलेल्या विनूजची पाणीपुरी शाखा.
ऑलमोस्ट तीन चार वर्ष झाले मी इथे भेळ आणि पाणीपुरी खातो. अं, मूगभजी पण खूप खूप छान आहे. ऑइली नाही, काही नाही, प्रॉपर आहे, घरच्यासारखं आहे, त्रास नाही होत, काही नाही. आणि आपण घरी बनवतो त्याच्यापेक्षा पण जास्त छान आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करायला पाहिजे. आणि भेळ आणि पाणीपुरीला तोड नाहीये. नॉर्मल कुठे पण खा आणि इथे खा, तुम्हाला डिफरन्स जाणवेल.
Thank you.
Thank you.
हे बघा, गरम गरम मूग भजी आणि वडापाव. तर मी या दोन्हीची टेस्ट घेणार आहे आणि तुम्हाला सांगते इथला वडापाव आणि भजी कशी आहे. चटणी आणि त्याच्याबरोबर गरम गरम मूग भजी. हम्म. कमाल, मस्त. आणि त्याच्याबरोबर मिरची. हा चुरा बघून पण मला खावासा वाटतं. हम्म. कमाल आहे. बटाट्याची भाजीची जी टेस्ट आहे ती वडापाव मध्ये खूप सुंदर लागते आणि त्याच्यामुळे त्याचं टेस्ट आहे ना अजून वडापाव खूप छान लागते. पावसाळ्यामध्ये गरम गरम वडापाव खायची मजाच खूप छान आहे. नक्की तुम्ही विनूजचा वडापाव आणि मूग भजी टेस्ट करायला रावेतला या. आणि मी सांगते म्हणून नाही, पण इथली टेस्ट घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की खूप मस्त टेस्ट आहे. तर मंडळी, आता ही गरम गरम मूग भजी खाता खाता ह्या ताईंबरोबर आपण गप्पा मारणार आहे आणि त्यांच्या वडापावची आणि भजीची स्टोरी काय आहे तुम्ही बघितलंच होतं आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये जो आपण प्राधिकरणमध्ये केला.
हम्म.
दादांनी आपल्याला सांगितलं त्यांची चटणी जी आंबट गोड तिखट चटणी आहे त्याची टेस्ट रेसिपी जी आहे ती आपल्या मिसेसची आहे.
केलं. <chuckles>
म्हणून आपण त्यांना भेटायला खरं तर आपण रावेतच्या ब्रँचला आलोय. इथे त्या मस्त गरम गरम वडापाव तळत आहेत. त्यांच्याकडनं ऐकून त्यांच्या वडापावची, मूग भजीची आणि पाणीपुरीची स्टोरी ते आपल्याला काय सांगतायत आणि आपला हा स्टॉल म्हणजे हे दुकान कुठे आहे हे पण ते आपल्याला सांगते.
अरे वा!
नमस्कार. पहिल्यांदा आपल्या आपल्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
तुमची काय म्हणतात तुमची स्तुती तिकडे ऐकली प्राधिकरणात, म्हणून तुम्हाला भेटायला आम्ही एवढ्या लांब आलो.
हो, अच्छा, अच्छा. हो, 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 हो.
तर काय आहे सिक्रेट सांगा बरं आमच्या प्रेक्षकांना. सुचलं तुम्हाला आहे?
मी घरी बनवली होती मूग भजी, पण माझ्या मिस्टरांना खूप आवडली होती मूग भजी.
बर,
मग ते म्हटले की आपण मूग भजी चालू करू, म्हणून मी चालू केली मूग भजी. पण मला खूप आवड आहे मूग भजी, वडापावची मला खूप आवड आहे. अशा बऱ्याचशा पदार्थ बनवण्याची मला आवड आहे, म्हणून मी आज इथे बनवायचे.
बनवताय. तुमच्या मिस्टरांना तुमची मूग भजी बनवलेली, पाणीपुरी, ते सगळंच आवडतं आणि त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा ते खायला मिळतंय.
हा. सगळं सगळंच आवडतं, सगळंच आवडतं, सगळंच आवडतं. हो, सगळंच आवडतं त्यांना.
तुम्ही शिकलात हे सगळं, एवढं टेस्टी जेवण बनवणं?
मी गुज मी गुजरातची आहे म्हणून मला ते आवड आहे ते बनवायची.
हा, बरोबर आहे. गुजरातची लोक खायला एक्सपर्ट असतात, हो, त्याच्यामुळे त्यांना
हा, मला आवड आहे ते. हम्म.
खूप छान आहे. चला, आम्हाला सुद्धा ही टेस्ट मिळाली.
खूप छान. बरेचसे पदार्थ मी बनवते. हम्म.
ओके, मग तुमच्या घरी यायला पाहिजे एक दिवस अशी टेस्ट.
आणि ते हो हो, या ना, या ना, या. म्हणून ते जास्त करून माझं नाव जास्त काढतात, ते प्रत्येकांना सांगतात, माझी बायको खूप छान बनवते.
हा, खरंच आमच्या सुद्धा खूप छान टेस्ट आहे म्हणून.
हम्म. असं.
प्रेक्षकांना सांगा, आपलं दुकान कुठे आहे रावेतमध्ये?
अं, भोंडवे बाग, रावेत मध्ये भोंडवे बागच्या इथे आहे आपले दुकान.
विनोद पाणीपुरी.
हा, विनोद पाणीपुरी.
नक्की या,
हम्म, नक्की या खायला, गरम गरम वडेपाव, मूग भजी, पाणीपुरी.
नक्की या गरम गरम खायला वडापाव. अजून एक वडापावचा रिव्ह्यू घेणार आहे आपण. या ताई वडापाव खायला म्हणजे खातायत, आपण विचारू त्यांना काय सांगाल?
नमस्कार, मी प्रियंका. अ, मी एक प्रोफेशनल कुक आहे. तर अ, एक अ, कसं असतं, अ, म्हणजे अ, सोनारानेच कान टोचावे अशी एक पद्धत आहे इथे म- म्हणण्याची.
हम्म.
म्हणजे चांगले ज्या वस्तू बनवतात, अ, आपल्याला कशी जाण असते थोडी. आता मी दहा वर्षांपासून कुकिंग करते, तर अ, मला बऱ्यापैकी अनुभव आहे. बऱ्याच ठिकाणी वडापाव खाल्लाय, बडा बऱ्याच ठिकाणी पाणीपुरी वगैरे खाल्ली, नेहमी चालू असते. पण अ, आता लग्न झाल्यानंतर रावेतमध्ये आले. बारावीला पण पुण्यात होते तेव्हा मी यांच्याकडे विनूजमध्ये तेव्हा एकदा नाव ऐकलेलं, पण तीच पाटी आणि तोच लोगो बघून इकडे आले परत. हा, बारावीची आठवण झाली. त्याच्यानंतर मग परत कंटिन्यू इकडे.
खूप गर्दी आणि बरोबर.
मावशींकडे खूप चांगला प्रतिसाद आहे.
हा,
रावेत एरिया कसं आहे, खूप अं, म्हणजे अं, खादाडू म्हणतो आपण, एक अं, खायच्या पदार्थांना खूप जास्त अट्रॅक्ट होतात रावेतचे लोक. एक नोकरी वगैरे करणं, त्याच्यामध्ये परत एक बिझी शेड्यूल मध्ये त्यांना कसं आहे, खाण्याकडे जास्त अट्रॅक्शन असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे खूप चांगला प्रति टेस्ट असेल तर तिथे जातातच.
आणि टेस्ट असेल तिथे जातातच सगळे ग्राहक
हो, माझा पण अनुभव असा आहे, मी जेव्हा क्लाउड किचन चालू केलं तेव्हा बाकीच्या एरियापेक्षा जास्त करून प्रतिसाद आपल्याला रावेतमध्येच मिळतो.
रावेतमध्ये.
हम्म. तर अ, मावशी खूप छान व्यवस्थित, सर्व्हिस खूप मस्त आहे, टेस्ट, हायजीन आणि क्वालिटी खूप अ, म्हणजे आवडलं आपल्याला. ठीक आहे.
अजून काय पाहिजे?
आणि अ, म्हणजे कसं आहे, हे आता माझा जन्मच या घरामध्ये झाला हॉटेलिंगच्या ह्याच्यात. आमचे पण हा वडा भजी पाव म्हणजे लगेच अ, तवरून तर पहिले ओळखणारे लोक आहेत.
ओके.
तर माझं कंटिन्युटी इथेच आहे, मावशींकडेच आहे. आणि प्रेमाने बोलवतात, खातात. आणि आम्ही दोघी एकाच गावाचे आहेत, आम्ही खानदेशी लोक आहेत, <laughs> त्यामुळे जास्त ट्युनिंग जमतं आमचं.
हा, त्याच्यामुळे
हा, खूप मस्त आहे. Thank you.
प्रेक्षकांना रिकमेंड कराल तुम्ही?
हो, नक्कीच नक्कीच, प्रेक्षकांना नक्कीच रिकमेंड करते. विनूज वडापाव आणि पा- पाणीपुरी खाताना माझी <laughs> आठवण येईल तुम्हाला.
आठवण येईल तुम्हाला.
येस.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे आपल्याला एक बोर्ड लावलेला दिसेल जिथे पाणीपुरी पार्सल मिळेल. फक्त दोनशे सत्तर रुपयाला फॅमिली पॅक मिळतो आणि फरसाण, तिखट पाणी, रगडा, गोड पाणी सगळं काही तुम्हाला लिटर आणि के जीमध्ये इथे अवेलेबल होईल. तर तुम्ही फॅमिलीमध्ये घरी बसूनसुद्धा हे एन्जॉय करू शकता.
इथे आलं आणि ह्यांची पाणीपुरी टेस्ट नाही केली असं तर शक्यच नाही. बघा, दादांनी आपल्याला लगेच एक पाणीपुरी बनवून दिलीसुद्धा. या दादांची आपण पाणीपुरीची आणि एस पी डी पीची टेस्ट प्राधिकरणमध्ये टेस्ट केली होती शाखा क्रमांक एकमध्ये. आता आपण शाखा क्रमांक दोन रावेतमध्ये भोंडवेबागच्या समोर असलेल्या, आहा हा, पहिला पाणीपुरी खाऊ द्यावं. एक पुरी तोंडात टाकली ना की इथे खरंच लक्षात येतं की विनूची पाणीपुरी का बेस्ट आहे ते. तर ही विनूची पाणीपुरी, एस पी डी पी असे खूप चाट आयटम तुम्ही चाखायला नक्कीच रावेतला व्हिजिट करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो पण करा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये फॉरवर्ड करा. आणि रावेतमध्ये आल्यावर इतकी टेस्टी पाणीपुरी नक्की चाखा.